नमस्कार मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला अस्तरची बाही कटिंग करायला सांगितलं होतं. त्यातीलच मी अडीच इंचाची अस्तरची पट्टी बाजूला काढलेली आहे आणि दुसरी जी स्लीव्ज आहे तर ती अशा प्रकारे ठेवून घेतलेली आहे नेटवरती. नेट हे डबल फोल्डेड आहे आणि हे बघू शकता मध्ये अंतर चार ते पाच इंच पाच इंच अंतर आपल्याला राहिले पाहिजे प्लेट्स टाकण्यासाठी छोट्या छोट्या. तर हे बघू शकता तेवढं अंतरवरती मी मार्किंग करून घेतलं आणि छोट्या छोट्या प्लेट्स टाक प्लेट्स टाकून घ्यायच्या. एका साईडनी आपल्याकडं तोंड केलं तर दुसऱ्या साईडनी उलट बाजू झालेली आहे त्या साईडनी पण विरुद्ध दिशेला तोंड करायचे. दोन्ही प्लेट्स एकाच साईडला आल्या नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि हे बघा अशा प्रकारे मी नेटचा आधी फुगा रेडी करून घेतला आणि बाही नेट आहे ते उलटं सवासं चेक केलं आणि जी उलटी बाजू आहे नेटची त्या बाजूने मी अस्तर सर्व बाजूंनी जॉईंट करून घेते. तर सर्व बाजूंनी अस्तर जॉईंट करून घ्यायचं आणि जी आपण अस्तरची पट्टी घेतलेली होती खाली दंडघेराला लावण्यासाठी आपली जी पट्टी होती तर ती दंडघेराच्या साईडने अस्तरवरती बरोबर ठेवायची आणि पलटी करून खालून त्याला एक दापटीप टाकून घ्यायची. दापटीप व्यवस्थित टाकायची. तर हे बघा मी याला दापटीप टाकून घेते. दापटीप टाकून झाल्याच्या नंतर आतून पण अस्तर आणि जे आपण पट्टी आहे तर ते मेन ते दोन्ही आपण स्टिच करून घेतलं आणि अशा प्रकारे मी पट्टी रेडी केली आणि याच्या साईडला दंडघेराच्या साईडला लावणार आहे. तर ही एक्स्ट्राचं होतं नेट वगैरे जे एक्स्ट्रा राहिलं होतं ते कट करून टाकलं आणि दंडघेराच्या साईडला पट्टी जोडून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे खूपच सुंदर अशी आपली स्लीव्ज रेडी झालेली आहे. सिंपल पण खूप ॲट्रॅक्टिव्ह अशी बाही रेडी झालेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चलो बाय, टेक केअर.